एक काळ असा होता की दिल्लीतील क्रीडा मंत्रालयापासून ते पुण्याच्या प्रत्येक मोठ्या निर्णयापर्यंत एक नाव अपरिहार्य होतं. भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्षपद, कॉमनवेल्थ गेम सारख्या जागतिक स्पर्धेचा सूत्रधार आणि पुण्याच्या राजकारणात तब्बल 3 दशकं अनभिषिक्त सम्राट म्हणून ओळखला जाणारा नेता. जगाच्या क्रीडा इतिहासात भारताची ओळख निर्माण करण्याचं स्वप्न उराशी बाळगलेलं. पुण्याला आंतरराष्ट्रीय नकाशावर नेण्याची महत्वाकांक्षा आणि सत्ता केंद्रावर पकड हे सगळंच एकाच व्यक्तीत एकवटलं होतं. पण या शिखरानंतर आलेला उतारही तितकाच तीव्र, वादग्रस्त आणि वेदनादायी ठरला. हे वादळ 6 जानेवारी 2026 रोजी शमलं. नमस्कार, मी विज्ञान मोहिते आणि आज आपण जाणून घेणार आहोत सुरेश कलमाडी आणि त्यांच्या जीवन प्रवासाबद्दल. 1996 ते 2011 या काळात सुरेश कलमाडी म्हणजे भारतीय क्रीडा प्रशासनाचा चेहरा होता. भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून त्यांनी भारताला Afro Asian Games, Commonwealth Youth Games आणि अखेर 2010चे दिल्ली कॉमनवेल्थ गेम्सचं यजमानपद मिळवून दिलं. याच काळात 2008 मध्ये बीजिंग ऑलिम्पिकमध्ये अभिनव बिंद्राने मिळवलेलं भारताचं पहिलं वहिलं वैयक्तिक सुवर्णपदक ही त्यांच्याच कार्यकाळात ही ऐतिहासिक घटना ठरली. पुण्यात मात्र त्यांचा प्रभाव केवळ राजकीय नव्हता, तर तो सांस्कृतिक, क्रीडा आणि सामाजिकही होता. सुरेश कलमाडी यांनी पुणे फक्त शैक्षणिक शहर न राहता क्रीडा आणि संस्कृतीचं जागतिक केंद्र बनावं ही दृष्टी मांडली आणि त्यातूनच जन्माला आले पुणे फेस्टिवल, ज्याने सार्वजनिक गणेशोत्सवाला एक आंतरराष्ट्रीय स्वरूप दिलं. त्यानंतर पुणे इंटरनॅशनल मॅरेथॉन, भारतातील पहिली वहिली आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन स्पर्धा आणि बालेवाडी येथील श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल, जे आजही जगातील सर्वोत्तम क्रीडा संकुलापैकी एक मानलं जातं. 1994च्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा, 2008चे कॉमनवेल्थ युथ गेम्स या सगळ्याचाच पाया याच दृष्टीतून घातला गेला. हा नेता अचानक घडला नव्हता. 1 मे 1944 रोजी मद्रासमध्ये, म्हणजे आजचं चेन्नई येथे जन्माला सुरेश कलमाडी आले. मात्र ते घडले पुण्यात. सेंट विन्सेंट हायस्कूल आणि फर्ग्युसन कॉलेजमधील शिक्षणानंतर 1960मध्ये त्यांनी राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी म्हणजे NDA मध्ये प्रवेश घेतला. 1964मध्ये ते भारतीय वायुदलात फायटर पायलट म्हणून रुजू झाले. 1965 ते 1971च्या भारत पाकिस्तान युद्धात त्यांनी प्रत्यक्ष युद्धसेवा बजावली आहे. स्क्वॉड्रन लीडर म्हणून निवृत्त होईपर्यंत त्यांच्या आयुष्याला शिस्त, धैर्य आणि निर्णय क्षमता हे गुण चिकटून राहिले.
वायुदलातून बाहेर पडल्यानंतर पुण्यातील व्यावसायिक क्षेत्रात त्यांनी पाऊल टाकलं. पुणे कॉफी हाऊस हे केवळ हॉटेल नव्हतं, तर ते पुढे राजकारणाचं अनौपचारिक केंद्र बनलं. याच ठिकाणी शरदचंद्र पवार यांचं लक्ष या तरुण, कार्यक्षम आणि धडाडीच्या व्यक्तीकडे गेलं. 1977 मध्ये सुरेश कलमाडी पुणे युवक काँग्रेसचे अध्यक्ष झाले आणि तिथूनच त्यांचा राजकीय प्रवास झपाट्याने पुढे गेला. राज्यसभा, लोकसभा आणि 3 वेळा पुण्याचे खासदार, मग रेल्वे राज्यमंत्री अशा अनेक जबाबदाऱ्या त्यांनी सांभाळल्या. याच काळात व्हिक्टोरिया टर्मिनल्सचं नाव छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स हे करण्यात आलं आणि त्यात त्यांचा महत्वाचा वाटा होता. 2010चे दिल्ली कॉमनवेल्थ गेम्स हा त्यांच्या आयुष्याचा सर्वोच्च आणि निर्णायक क्षण ठरला. एका बाजूला यशस्वी आयोजन, भव्य पायाभूत सुविधा आणि भारताची जागतिक प्रतिमा, तर दुसऱ्या बाजूला भ्रष्टाचाराचे आरोप, फुगवलेले कंत्राटी खर्च आणि प्रशासकीय गैरव्यवहार. 2011 मध्ये सीबीआयने अटक केली. तिहार तुरुंगात त्यांना 9 महिने कारावास झाला. काँग्रेस पक्षातून निलंबन, सार्वजनिक जीवनातून जवळजवळ बहिष्कारच. हा काळ त्यांच्या आयुष्यातील सर्वात अंधकारमय टप्पा ठरला आणि अखेरीस कायदेशीर दिलासा. तब्बल 15 वर्षांच्या न्यायालयीन लढ्यानंतर 2025 मध्ये दिल्ली न्यायालयाने त्यांना मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात क्लीन चिट दिली. पुरावे अपुरे असल्याचं न्यायालयाने स्पष्ट केलं. मात्र तोपर्यंत त्यांची कारकीर्द ही इतिहास जमा झाली होती. सुरेश कलमाडी हे नाव कधीही एकसुरी ठरू शकत नाही. ते एकाच वेळी धाडसी फायटर पायलट होते, प्रभावी राजकारणी, दूरदर्शी क्रीडा प्रशासक आणि वादग्रस्त व्यक्तिमत्व. पुण्याचं आधुनिक क्रीडा रूप, भारतीय क्रीडा प्रशासनाचा विस्तार आणि आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर भारताची उपस्थिती हे सगळंच त्यांच्या योगदानाशिवाय अपूर्ण आहे. 6 जानेवारी 2026 रोजी त्यांच्या निधनाने एक युग संपलं. शिखर पाहिलेला, अंधार अनुभवलेला आणि इतिहासात संमिश्र ठसा उमटवलेला असा नेता सुरेश कलमाडी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. SagarWave.